पंडित दीनदयालजींनी एकात्म मानव दर्शन या विषयावर ज्यावेळेस व्याख्यान केलं ते व्याख्यान देखील ज्यावेळेस त्यांनी तो विचार मांडला तर लोकांकरता समाजाकरता हा एक वेगळा विचार होता कारण जगामध्ये त्या ठिकाणी जग विभागित झालेलं होतं एकीकडे अर्ध जग हे अमेरिकेच्या पूंजीवादाच्या पाठीमागे होत तर अर्ध जग हे रशियाच्या साम्यवादाच्या मागे होत आणि ह्या दोनच विचारसरणीच्या माध्यमात आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन करता येत अशा प्रकारचा विचार मांडला जायचा आणि जगामध्ये त्याच्यावर खूप वाद व्हायचे पण पंडित दीनदयालजींनी सांगितलं की जी भारतीय जीवन पद्धती आहे ही भारतीय जीवन पद्धती ही खरं सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उत्तर आहे या भारतीय जीवन पद्धतीतनं जो शाश्वत विचार तयार झालेला आहे तो विचार आम्ही विसरलो त्या विचारावर चालणं आम्ही बंद केलं त्या विचाराचं डायल्युशन आम्ही केलं आणि म्हणून अनेक समस्यांनी आम्ही घोषित झालो भेद भाव आमच्या समाजात तयार झाला आणि त्यातून आम्ही गुलामगिरीकडे गेलो आणि म्हणून पुन्हा एकदा या दोन्ही विचारांपेक्षा वेगळा विचार जो आपल्या मातीत तयार झालेला आहे जो आपल्या जीवन पद्धतीचा विचार आहे असा विचार हा आपण प्रतिपादित केला पाहिजे